जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या ऐतिहासिक महिला ग्रामसभेला गावातील महिलांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे हजेरी लावत करंजी बसस्थानक चौकातील देशी दारूचे दुकान गावाच्या बाहेर काढण्याच्या ठरावाला शंभर टक्के पाठिंबा देत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलाय. उत्तरेश्वर सभा मंडपामध्ये शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या महिला ग्रामसभेमध्ये बसस्थानक चौकातील देशी दारूचे दुकान गावाच्या बाहेर काढण्याचा ठराव सरपंच नशीम शेख यांनी मांडला आणि या ठरावास सूचक म्हणून ग्रामपंचायत सदस्य अलका अकोलकर तर अनुमोदक म्हणून ग्रामपंचायत सदस्य सुरेखा आहेर यांनी भूमिका बजावली. गेल्या अनेक दिवसापासून बसस्थानक चौकातील देशी दारूच्या दुकानामुळे प्रवासी, शालेय विद्यार्थी या सर्वांनाच मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दारूच्या दुकानामुळे या परिसरात कायम वादविवाद होतात. अनेकांचे कुटुंब या दारूमुळे उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे देशी दारूचे दुकान गावाच्या बाहेर किमान दोन किलोमीटरपर्यंत हलवण्यात यावे यासाठी विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर चार मार्च रोजी उपोषण केले होते. त्यानंतर सत्ताधारी गटाने देखील सकारात्मक भूमिका घेत जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला ग्रामसभेचे आयोजन करून शनिवारी झालेल्या या महिला ग्रामसभेला महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून सर्वानुमते दारूचे दुकान गावाच्या बाहेर काढण्यावर शिक्कामोर्तब केलाय. यावेळी अनेक महिला भगिनींनी या दारू व्यवसायाबाबत तीव्र संताप व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या. करंजी गावामध्ये पहिल्यांदा झालेल्या ऐतिहासिक महिला ग्रामसभेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांचे प्रश्न सोडविण्यासाठी महिला ग्रामसभेचे आयोजन करण्याचे आवाहन उपस्थित महिला भगिनींनी केले. सुमारे दीडशे महिलांनी ठरावावर सह्या करत दारूचे दुकान गावाबाहेर करण्याच्या ठरावास पूर्णपणे पाठिंबा दिलाय. यावेळी ज्येष्ठ नेते सुनील साखरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, युवा नेते आबासाहेब अकोलकर, सरपंच नसीम शेख, उपसरपंच गणेश अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य संगीता अकोलकर, रुपाली अकोलकर, मनीषा भिटे, विमल अकोलकर, अलका अकोलकर, सुरेखा आहेर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, सुनील अकोलकर, अभयकुमार गुगळे, युवा नेते विवेक मोरे, राहुल अकोलकर, विश्वास क्षेत्रे, माजी सरपंच शिवाजी भाकरे, प्रशांत अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, रूपचंद अकोलकर, सुधाकर अकोलकर, संजय अकोलकर, दिलीप आहेर, लाजरस क्षेत्रे, बंडू अकोलकर, महिला बचत गटाच्या समन्वयक सीमा सरोदे, सुनीता क्षेत्रे, सिंधुबाई आहेर, अलका मुखेकर, उषा अकोलकर, प्रज्ञा क्षेत्रे, सुनीता मोरे, आशा मोरे, कोकिळा मोरे, मनीषा क्षेत्रे, शारदा अकोलकर, सुरेखा अकोलकर, सविता सावंत, लता अकोलकर यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. महिला ग्रामसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या महिला भगिनींचे ग्रामविकास अधिकारी कुमार गणगे यांनी आभार मानले.
आज जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा. आजच्या महिला दिनाचं औचित्य साधून आज जो करंजी ग्रामपंचायतीचा जो जी ग्रामसभा आयोजित केली होती, विशेष महिला ग्रामसभा, विषय होता करंजी ग्रामपंचायतच्या स्टँडवरील आपलं स्टँडवरील जे देशी दारूचं दुकान आहे ते दोन किलोमीटरच्या बाहेर काढण्याबाबत आज महत्त्वपूर्ण निर्णय झाला आणि ग्राम ग्रामसभेत तसा ठराव मंजूर करण्यात आला.
आजच्या महिला दिनानिमित्त सर्वांना या ठिकाणी महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आजची ग्रामपंचायतची महिलाची ग्रामसभा जी बोलवली सरपंच अध्यक्षतेखाली, या ग्रामसभेमध्ये आज निर्णय झाला करंजी गावातील देशी दारूचे दुकान गावाच्या बाहेर हटवण्यासाठी. त्याबद्दल सर्व महिलांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन या ठिकाणी सर्वांनी हा महिला ठराव या ठिकाणी पारित करण्यात आला आणि तो मंजूरही करण्यात आला. त्याबद्दल या ठिकाणी सरपंचाच्या वतीने सर्व महिलांचे या ठिकाणी या ठिकाणी आभार मानतो आणि पुढील कारवाई या ठिकाणी पाथर्डी आसन, नगर आसन या ठिकाणी जे जे कागदपत्र असतील ते ते कागदपत्र जे ज्या खात्याला लागतील त्या त्या खात्याला ग्रामसेवक असतील, सरपंच असतील या ठिकाणी पाठपुरावा करतील, गावचे उपसरपंच असतील या ठिकाणी सर्व सदस्य असतील या ठिकाणी पाठपुरावा करून लवकरात लवकर हे आपलं दुकान गावाच्या बाहेर कसं जाईल असा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात, ही ग्रामसभा सुरळीत पार पाडल्याबद्दल या ठिकाणी सरपंचाच्या वतीने, ग्रामपंचायत उपसरपंचाच्या वतीने, सदस्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आज जागतिक महिला दिन आठ मार्च दोन हजार पंचवीस. आज महिला ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. करंजी येथील महिलांनी देशी दारूचं दुकान दोन किलोमीटरपर्यंत गावाच्या बाहेर हलविण्याबाबत या ग्रामसभेत सूचना केली. त्यानुसार महिला सभेने सदरचा ठराव हा एकमताने मंजूर केला आहे. तरी या बाबतीत पुढील कार्यवाही ही ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येईल.
महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. महिला ग्रामसभेच्या निमित्ताने मी ठराव मांडत आहे. गावातील देशी दारूचे दुकान बाहेर हटवण्यात यावा. सर्व महिलांनी ठराव
मंजूर
मंजूर करावा.
दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. करंजी गावातील जे देशी दारूचं दुकान आहे, त्या देशी दारू दुकान करंजी गावाच्या दोन किलोमीटर अंतरावर जावं या मागणीसाठी जे आम्ही सर्वांनी चार तारखेला उपोषण केलं होतं, त्या ठोस अ, अशा उपोषणाच्या निमित्ताने आज आठ तारखेला जे ग्रा- महिलांची ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत अ, ठराव झाला आहे का हे दुकान दोन किलोमीटर अंतरावर जावं. सर्व महिला भगिनींचं मी प्रथमतः त्यांचा आभार मानतो का एवढ्या मोठ्या संख्येत त्या महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या व सर्व गावकऱ्यांनी या उपक्रमास पाठिंबा दिला.
प्रथमतः सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून करंजी गावामध्ये विशेष महिला ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. करंजी गावामध्ये जे देशी दारूचं दुकान आहे ते करंजी बस स्टँडवर भर चौकामध्ये आहे आणि भर चौकामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी दारूच्या दुकानाशेजारी रहिवासी वस्ती आहे. या सर्व नागरिकांना त्याचा त्रास होत होता. त्याचप्रमाणे ते वर्दळीचं ठिकाण असल्यामुळं जे मद्यपींचा त्रास त्या सर्व व्यावसायिकांना देखील, इतर व्यावसायिकांना, प्रवाशांना देखील होत होता. त्याचप्रमाणे विद्यालयामध्ये जाणारे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते देखील त्याच रस्त्यावरून ये जा करत असल्यामुळं त्या सर्व विद्यार्थ्यांना देखील या दुकानमुळं त्रास होत होता. आणि खूप दिवसापासून सर्व महिला भगिनींची, ग्रामस्थांची मागणी होती की हे दारूचं दुकान स्थलांतरित झालं पाहिजे, किमान दोन ते तीन किलोमीटर गावापासून लांब हे दारूचं दुकान गेलं पाहिजे. आज त्यासाठी महिला ग्रामसभा आयोजित केली होती. महिला ग्रामसभेला करंजी गावातील भरपूर महिलांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येनं महिला आज ग्राम महिला ग्रामसभेला उपस्थित होत्या व या ठिकाणी या महिला ग्रामसभेमध्ये एकमताने हा ठराव मंजूर झाला की हे देशी दारूचं दुकान करंजी गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर अंतरावरती स्थलांतरित झालं पाहिजे, असा महिला ग्रामसभेनं ठराव आज या ठिकाणी पारित केलेला आहे. याची पुढील कार्यवाही लवकरात लवकर व्हावी. शासनाने देखील त्याची लवकरात लवकर कार्यवाही करून या सर्व आमच्या करंजी गावच्या महिला भगिनींचं मत शासनानं गांभीर्यानं घेऊन हे दुकान लवकरात लवकर स्थलांतरित करावं ही मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.